बाबत शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा तर करच झाला. ज्या जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री राहतात त्या बीड जिल्ह्याच्या बाजूच्याच बीड जिल्ह्यामध्ये, त्या एकट्या बीड जिल्ह्यामध्ये आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिमंडळ कृषी मंत्री झाले तेव्हापासून शेतकऱ्याच्या आत्महत्या वाढल्या. हा योगायोग आहे की त्या कृषी मंत्र्यांच्या धोरणाच्या विरोधात शेतकऱ्यांच्या आत्महत्या आहेत, हे त्या ठिकाणी संशोधनाचा भाग आहे. म्हणजे आम्ही त्याला या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं राजकारण आम्ही करत नाही, हे कोणालाही भूषणा होऊ शकत नाही. शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, माझ्या शेतकऱ्यांच्या बाजीच्या देठाला धक्का लागला तरी हातकलम करेल, हे शेतकऱ्यांबद्दलची आस्था ही छत्रपती शिवाजी महाराजांची होती. आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात, शेतकऱ्यांच्याबद्दल सरकारला बोलायला बोलायला सुद्धा तयार नाही. परवा हायकोर्टाने एक निर्णय दिला, आपल्या वाचनात गेला असेल का गेला नाही, कारण की आता तर सरकारच्या विरोधात बातम्या टाकायच्या नाही असं काही ठिकाणी आता चर्चा सुरू झालेली आहे. परवा हायकोर्टाने एक निर्णय दिला की शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याला द्यायला पैसे तुम्हाला नाही आणि जाहिराती द्यायला दोनशे सत्तर कोटीच्या हजारो कोटीच्या जाहिराती तुम्ही देतात आहेत, खिरापत वाटत आहेत, असं वाक्य हे मी खिरापताचं वाक्य मी नाही बोलत आहे, हे माननीय हायकोर्टाने परवा सांगितलं आहे. तरी हे सरकार माननीय हायकोर्टाला सुद्धा ऐकायला तयार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून असं निर्ढावलेलं सरकार, भ्रष्टाचारी सरकार, पन्नास टक्क्याचं सरकार, जसं कर्नाटकातलं चाळीस टक्क्याचं सरकार होतं तसं महाराष्ट्रातलं पन्नास टक्क्याचं सरकार, जाती जातीमध्ये भांडण लावून राजकारण करणारं सरकार, हे महायुतीचं भाजप प्रणित सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, हे सत्तेतून बाहेर घालवणं हेच जनतेचा कौल आहे. मी मगाशी सांगत होतो की एकशे पंच्याऐंशीच्या वर महाविकास आघाडीच्या जागा येतील अशा पद्धतीचे सर्वे यायला लागलेत, पण ते आकडे वाढू शकतात, कमी नाही होणार, हे शंभरच्या आतमध्ये राहतील. इतकं प्रचंड चीड, प्रचंड राग या भाजप प्रणित महायुतीच्या सरकारच्या बद्दल जनतेमध्ये आहे. आणि महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी, मी याच्यासाठी हे वाक्य जाणीवपूर्वक बोलतो की महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातच्या जे दोन राज्यकर्ते बसलेले आहेत त्यांच्या इशाऱ्यावर गुजरात धार्जनी हे सरकार करण्याचं काम हे लोक करतात आहे. आणि यांनी तर बोलून दाखवलं, जेव्हा एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झालेत आणि छत्रपती संभाजीनगरला आलेत, त्या ठिकाणी ते म्हणालेत की आमच्या आका ते आहेत, आम्ही त्यांचे अनु त्यांच्या हाताखाली आम्ही आहोत. म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला राज्यातला मुख्यमंत्री या गुजरातच्या आकांच्या आधार याच्यावर त्यांची महाराष्ट्राच्या जनतेला वारा सोडून वाऱ्यावर सोडून सत्ता भोगायची नियत असेल ती त्याच्यातून स्पष्ट होती आहे. त्यामुळे या सरकारचं सत्तेतून उच्चाटन करणं आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र निर्माण करणं हा काँग्रेसचा उद्देश आहे, महाविकास आघाडीचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागलेलो आहोत. या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल की प्रत्येक विधानसभेमध्ये एक अर्ज नाही, असंख्य अर्ज उमेदवारांचं त्या ठिकाणी आमच्याकडे पक्षाकडे आलेले आहेत. प्रत्येक जागा जिंकण्याची हमी आम्हाला त्या भागातले कार्यकर्ते देतात आहेत. मग बीडमध्ये असो, धाराशिवमध्ये असोत किंवा आमच्या लातूरमध्ये असोत, या सगळ्या ठिकाणी आज आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना आम्हाला ते अनुभवलं आहे. एक मोठा उत्साह, आनंद आणि भाजपला आणि भाजप प्रणित सरकारला, एकनाथ शिंदेच्या सरकारला आम्ही सत्तेतून बाहेर काढण्याची हिंमत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाली आणि म्हणून आमचे प्रभारी रमेश चेन्नीथला साहेबांनी त्याचा आनंद व्यक्त केलेला आहे. आपण प्रश्न विचारू शकता.
सर, मुस्लिम समाजाने प्रत्येक जिल्ह्याला एका विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व पाहिजे अशी मागणी आपल्याकडे केली आहे. काय काँग्रेसचा विचार आहे?
स्वाभाविक आहे की उमेदवार मी एक मिनिट, उमेदवारांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. काँग्रेसनी ठरवलेलं आहे की जे सर्वेमध्ये नाव येईल, जनतेतून ज्याचं नाव येईल त्याला तिकीट देण्याचा निर्णय केलेला आहे. आम्ही जातीला, धर्माला आधारित तिकिटा देणार नाही. लोकांचा कौल ज्या आमच्या उमेदवाराच्या बाजूनं असेल, जो सर्वेमध्ये नाव येईल त्याला आम्ही तिकीट देऊ, असा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे.
राज राज ठाकरे म्हणतायत की आरक्षणच नको, आंबेडकर म्हणतायत की मराठा समाजाला मतदान करू नका. काय नेमकं?
आम्ही दोघा आम्ही दोन्ही लोकांच्याबद्दल कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही हे काँग्रेसने मत ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलचे प्रश्न आम्हाला विचारू नका.
तुमची प्रतिक्रिया यावर?
हां
मराठा आरक्षण संदर्भात मराठा आरक्षण संदर्भात काँग्रेस पक्षाची.
हां बघा, आमची भूमिका आमचे नेते राहुल गांधीजींनी मांडलेली आहे आणि ते काल दिली ती जेव्हा लोकसभेमध्ये त्यांनी मांडली, रस्त्यावर पण मांडली. लोकसभेत मांडत असताना भाजपने त्यांची टिंगल नाही के त्यांची टिंगल नाही केली. त्यांनी रा देशातल्या ओबीसी समाजाची, देशातल्या शेड्यूल कास्ट समाजाची, देशाच्या आदिवासी समाजाची, भटक्या विमुक्त जातीची, मराठा समाजाची टिंगल या भाजपच्या लोकांनी लोकसभेमध्ये केलेली आहे.
राहुल गांधीजी या देशातल्या प्रत्येक जातीला त्यांच्या मागासप्रमाणे मागासपणाप्रमाणे आरक्षण मिळालं पाहिजे, त्याची जाती जनगणना झाली पाहिजे, ही राहुल गांधीची सार्वजनिक भूमिका आहे. नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही जनगणनाच करणार नाही आणि भाजपवाल्यांनी ज्या पद्धतीची टिंगल राहुल गांधीची केली ही राहुल गांधीची नाही, या देशातल्या बहुजनांची टिंगल केलेली आहे. आणि त्याच्यामुळे आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे. आणि राज्यातलं सरकार मराठा आणि ओबीसीमध्ये भांडण लावून राजकीय पोळ्या शेकतात आहेत. मी मगाशी सांगितलं की अर्धे मंत्री जरांगे पाटलाबरोबर, अर्धे मंत्री हाके हाक हाकेचं लक्ष्मण हाकेंच्या बरोबर, असं हे मंत्रिमंडळ वाटून या म्हणजे मंत्रिमंडळात दोन भाग होऊ शकतात. मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांचं एकमत होऊ शकत नाही. विरोधी पक्षाच्या लोकांना म्हणतात की तुम्ही आमचं मत आम्हाला मत द्या, अरे तुमच्यातच एकमत नाही. कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यायचा असतो, रस्त्यावर घे घ्यायचा नसतो निर्णय. सरकारमध्ये तुमचा जो पाशवी बहुमत आहे, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? तुम्ही मतदान मागताना दोन हजार चौदामध्ये सांगितलं होतं धनगरांना आरक्षण देऊ, मराठ्यांना आरक्षण देऊ, गोवाऱ्यांना आरक्षण देऊ, तुम्हीच सांगितलं होतं. यांनी मागितलं नव्हतं, समाजाने मागितलं नव्हतं, तुम्ही सांगितलं होतं. दहा वर्ष तुम्ही सत्तेत आहात, केंद्रात आणि राज्यात आहात, तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे? आम्हाला प्रश्न कशाला विचारता? त्यांनी उत्तर द्यावं त्या समाजाला. पण महाराष्ट्रामध्ये ओबीसी वर्सेस मराठा वाद करून आमच्या या महाराष्ट्राच्या एकात्मेला कोणी छेद लावण्याचा प्रयत्न करत असेल तर काँग्रेस हे सहन करणार नाही.
सरकारमध्ये एकवाक्यता नाही म्हणताय तुम्ही, विरोधी पक्षात एकवाक्यता आहे का मराठा?
आमच्यात एकमत आहे ना, आमच्यामध्ये एक वाक्यता आहे. मी शिंदे साहेबांना विचारा आणि उप त्या फडणवीसांना विचारा, आम्ही ज्यावेळेस सर्वपक्षीय बैठक घेतली त्या बैठकीमध्ये शरद पवार साहेब पण होते, उद्धव ठाकरे साहेब पण होते, आम्ही पण होतो. त्याच्यामध्ये एकमताने आम्ही त्यांना पाठिंबा दिला, त्यांना सांगितलं की आपण बिलकुल पुढे जा, आम्ही तुमच्यासोबत आहोत.
ज्यावेळेस सरकारने चर्चा बोलवली ओबीसी आरक्षणामध्ये मराठा समाजाला घ्यावं की नाही, तर त्या चर्चेला बहुसंख्य विरोधी पक्षातले नेते अनुपस्थित का होते मग?
विधानसभेचं अधिवेशन चालवलं होतं. अधिवेशनापेक्षा आम्ही विधानसभेतही अधिवेशनामध्ये सरकारला विचारलं की बाबा तुम्ही आम्हाला एका तिकडे बोलावलं होतं, तिकडे बोलवण्यापेक्षा विधानसभेत चर्चा करा ना, कायदा करावा लागेल तर कायदा करू. फडणवीसांनी केला ना कायदा, पण सुप्रीम कोर्टाने कसं फटकारलं यांना सांगितलं ना. त्याच्यामुळे माझा असा मुद्दा आहे की विधानसभेचं अधिवेशन चाललेलं होतं, त्या अधिवेशनाच्या काळात वेगळी मिटिंग बोलवण्यापेक्षा सरकारने विधानसभेत भूमिका मांडायला पाहिजे होती. आम्ही त्यांचं समर्थन करायचं, चुकीचं असेल वाईट असेल त्याचा विचार केला असता आणि तिथंच सभागृहात बोललो असतो. हाऊस चाललं होतं ना त्यावेळी, विधानसभा चालू नसेल आणि त्यावेळेस यांनी आम्हाला बोलवलं असतं.
आणि आम्ही गेलो नसतो तर आम्ही दोषी असतो. पण तुम्ही आता मुंबईतल्या जमिनी विकतात, महाराष्ट्रातल्या जमिनी विकतात, महाराष्ट्रातल्या देवस्थानाच्या जमिनी विकल्यात. आता मुसलमानांचा शब्द काढला तर त्यांचा वक्फ कायदा रद्द करून त्यांचाही सगळं बर्बाद करायचं आहे. अहो हिंदूला नाही सोडलं तुम्ही, आता मुसलमानाचे मागं सो त्यांच्याही जमिनी विकायच्यात का? काय चाललं काय देवस्थानामध्ये? मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये साईबाबाचं देवस्थान, सिद्धिविनायकांचं देवस्थान, आपलं पांडु विठ्ठलाचं देवस्थान, हे सगळ्यात मोठे देवस्थान. हे कोणाच्या काळामध्ये त्याला सरकारने त्याला ताब्यात घेतलं? काँग्रेसच्या काळात घेतलं. यांनी काय ताब्यात घेतलं आणि सगळे त्याच्यातले पैसे त्याची कशी उधळपट्टी आली त्यांना माहितीच्या अधिकारात मागवून तर घ्या तुम्ही लोक पण. यांनी आपल्या हिंदूच्या श्रद्धेतले पैसे देवाच्या मंदिरातलीही पैशाची विल्हेवाट लावलेली आहे. कुठं कुठं लावलेली. आता आमचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला आत्तापासून सांगतो, येऊ द्या याला आम्ही या फडणवीससारखं चक्की पिसिंग नाही सांगणार मी आणि मग दोस्ती करणार नाही. आमचं ठरलेलं आहे, याचं सगळं आम्ही श्वेतपत्रिका जाहीर करू आणि हे सगळेच्या सगळे यांना नाही टाकलं जेलमध्ये आम्ही लोकांनी तर महाविकास आघाडी म्हणून तर बघ बघा तुम्ही.
पटोले साहेब, लोकसभा लोकसभेमध्ये मराठा समाज, मुस्लिम समाज तुमच्या पाठीमागे बहुसंख्य म्हणजे बहुसंख्येनं तुमच्या पाठीमागे राहिला महाविकास आघाडीच्या.
हां,
पण आता जरांगे पाटील राजकारणात उतरण्याचे संकेत देत आहेत, त्याचा कसा आता येत्या विधान
लोकशाहीमध्येच कोणालाही निवडणुका लढायचा अधिकार आहे.
कोणाला फायदा होईल?
आम्ही फायदा आणि तोटा बघत नाही. आम्ही काँग्रेस पक्षाने गेले अनेक वर्षे या देशावर आणि राज्यामध्ये सत्तेमध्ये जनतेचा आशीर्वाद काँग्रेस पक्ष राहिला. त्यांनी या संविधानाचं रक्षण आणि लोकशाहीचं रक्षण केलं, सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सातत्याने घेतलेली आहे. त्यामुळे तोटा फायदा हा काँग्रेस बघत नाही. लोकशाही सुरळीत चालावी, संविधान सुरक्ष त्याला सु त्याला एकदम सुरक्षेचं कवच राहावं आणि संविधान आमचा कायम राहावं, हेच आमचं प्रयत्न आहे. त्यामुळे राजकारणात कोण उभा होतो कोण नाही याची चिंता करण्यापेक्षा लोकशाही वाचली पाहिजे आणि लोकशाहीमध्ये सगळ्यांना उभं राहायचा अधिकार आहे. त्याच्यामुळे तोटा नफा हे बघण्याचं काम काँग्रेस बघत नाही.
आघाडीमध्ये एक मिनिट, आघाडीमध्ये निवडणुकीपूर्वीच मुख्यमंत्री पदाची दावेदारी आपल्याकडे प- होते, तर नेमकं काही ठरलंय का मुख्यमंत्री पदाचं?
<laughs> हे बघा, मी तुम्हाला आज क्लिअर सांगतो आणि पुढच्या काळात सुद्धा आम्ही कोणालाच कुठल्याच जिल्ह्यात उत्तर देणार नाही.
तिन्ही पक्षामध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री.
आता तुमच्या माध्यमातून पूर्ण राज्याला आम्ही सांगून देतो, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत. हे ज्या काही बातम्या येतात, संजय राऊतांशी माझं सकाळीच बोलणं झालं, त्यांचं मला विचारलेत काही लोकांनी प्रश्न, संजय राऊत म्हणाले मी असं काही बोललो नाही. आज मुख्यमंत्र्यापेक्षा महाराष्ट्राचं जे काही धर्म, महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान विकायचं काम या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारने जे सुरू केलेलं आहे, महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवणं हे आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काम आहे.
नाना भाऊ,
महाविकास आघाडी आल्यानंतर आमदारांच्या मधून जो कोणाला मुख्यमंत्री करायचं ते नंतर बघू, त्याची लढाई आमची नाही आहे. महाराष्ट्राला वाचवणं ही आमची लढाई आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये आमची ही क्लिअर भूमिका आहे, तिघांची आहे. त्यामुळे आता हे प्रश्न आणून या महायुतीच्या सरकारचा भ्रष्टाचार, पन्नास टक्के कमिशनाची, त्यांच्या रोजच्या भ्रष्टाचाराची आता प्रसिद्धीला ते लोक इकडे कर्ज घेतात आहेत. मी तुम्हाला मी आता अनेक वर्ष, मी बाळासाहेब तर आमचे सिनियर आहेत, मी वज विजय वडेट्टीवार, अमित भैया, बंटी पाटील असे आम्ही तुम्हाला बजेट अधिवेशन जेव्हा होतं त्या बजेट अधिवेशनामध्ये जे काही सरकार बजेट आणतं त्याला चर्चा होते, त्याला मान्यता आम्ही देतो. बजेट झाल्यानंतर, मान्यता झाल्यानंतर तातडीनं तातडीनं एका सेकंदाच्या नंतर चौऱ्याण्णव हजार कोटीच्या पुरवणी मागण्या, ज्याला इंग्रजीत सप्लिमेंटरी बजेट म्हणतात, ते एका मिनिटाच्या नंतर मांडलंय. हे म देशातलं पहिलं राज्य असेल, हे कंगाल राज्य सप्लिमेंटरी बजेट मांडला चौऱ्याण्णव हजार कोटीचा. पैसे नाही तुमच्या तिजोरीत. वीस हजाराचं डिप म्हणजे तुटीचा बजेट राज्य सरकारने मांडला होता. हे बजेट वीस हजार कोटीचं तुटीचा बजेट आणि पुन्हा चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये सप्लिमेंटरी बजेटला मागतात. अहो किती कर्ज घेणार तुम्ही? मगाशी सांगितलं चेन्नीथला साहेबांनी की लाईटचे बिलं वाढली. अहो आता या महिन्याचे चा जे ज्याला दोन बल्ब जळतं, त्याच्या घरी एक पंखा जळते, त्याला चार हजाराचे बिल आले. त्या भगिनी आता त्या लाडल्या बहिणीची काय हालत या लोकांनी केली? महागाई, हे सगळं कर्जामुळे महागाई वाढलेली आहे. आमची भूमिका राहील की राज्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर महागाईसुद्धा कमी करू, आम्ही काटकसर करू, अशी उधळपट्टी आम्ही नाही करणार यांच्यासारखी. यामुळे राज्य फार अडचणीत गेलेलं आहे आणि म्हणून माझं आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे, मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही जाऊ. आमची भूमिका महाराष्ट्राला वाचवणे आणि महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देण्याची भूमिका आमची आहे.
मराठवाड्याने मराठवाड्याने एक मिनिट
पृथ्वीराज पृथ्वीराज चव्हाण म्हणताय ज्याचे जास्त ज्याचे जास्त जागा, एकच मिनिट, ज्याच्या जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असे तुमचे नेते पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत.
बाबांचं तसं म्हणणं नाही आहे बाबा, ते त्यांनी महाविकास आघाडीच म्हटलेलं आहे, त्यामुळे आता ते त्याला पुष्टी लावू नका तुम्ही त्या विषयाला. हां,
मराठवाड्याने काँग्रेस पक्षाला तीन खासदार दिलेत सर, परंतु जागा वाटप समितीच्या ह्याच्यामध्ये मराठवाड्याच्या एकाही सदस्याला त्याच्यामध्ये स्थान दिलं नाही.
<laughs> मी मराठवाड्यातलाच आहे,
म्हणजे हे काय समजायचं आहे? नाही नाही, जागा वाटपाच्या समिती
हे बघा ना, मला मी सांगितलं हे माझ्या राजकीय गुरुचं जन्मस्थान आणि कर्मस्थान असं मी जाहीरपणे कुठे पण बोलतो, इथंच नाही बोलत. हे का ना, मी तुम्हाला सांगतो की आता आम्ही जी रणनीती केलेली आहे त्याच्यामध्ये आता तीन खासदार निवडून आले, तुम्हीच सांगितलं. आता आणले की नाही सिरियलने तुम्हाला बघा, आता निकाल तुमच्याच बाजूला लागेल, मी तुमच्याच बाजून आहो. त्याच्यामुळे तुम्ही असं काही मार्ग चुकीचे प्रश्न विचारून मराठवाडा आणि हे वेगळं करू नका तुम्ही.
मग यानंतर मराठवाड्याची धुरा आता कुणाला देणार आहोत?
Okay, thank you,
हा हा
मराठवाड्यामध्ये आता यानंतर हे ते यानंतर कुणाला धुरा देणार?
तुम्हाला आता आम्ही <laughs> चला, thank you.
thank you, thank you.
चला, आभार.
काँग्रेसची मुंबई जोडो यात्रा जी निघालेली आहे ती अशी बनवा बनवीची यात्रा असं आशिष शेलार म्हणतायत, काय म्हणाल?
त्यांना विचारा, लोकसभेच्या पहिले तुम्ही जे काही बोललात ते काय बोललेत? ए वडेट्टीवार साहेब सांगतात तो आशिष शेलार काय बोललो सांगा लोकसभेत.
Wadettiwar, Wadettiwar.
हा आशिष शेलार, हा बोला.
काय
आशिष शेलारांनी असं म्हटलंय की काँग्रेसची मुंबई जोडो यात्रा जी आहे ती बनवा बनवीची यात्रा आहे म्हणतात ते.
नाही, ज्यांनी महाराष्ट्रातील आणि देशाची बनवाबनवी केली त्यांच्या मुखात बनवाबनवीच येणार. मूळ प्रश्न असा आहे की आज महाराष्ट्राला फसवलं कोणी, महाराष्ट्राची अस्मिता गुजरातला गहाण ठेवली कोणी, या प्रश्नाचं उत्तर आशिष शेलारांनी दिलं पाहिजे. दहा लाख दहा लाख कोटीच्या जागा अदानीच्या घशात घालण्याचं पाप केलं कोणी? मोक्याच्या जागा. आणि हे सगळी मुंबई विकण्याचं काम सुरू झालेलं आहे, त्यावेळेस आशिष शेलार का बोलत नाही? म्हणून आपण या बनवाबनवी करणाऱ्यांच्या तोंडात बनवाबनवी येते हे आता लपून राहिलेलं नाही. मुळात आपण सर्वजण या पत्रकार परिषदेला आलात, आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार.